नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता आज बोंबील बनवायचा बेत चालू आहे नाही काय. मस्तपैकी आता बोंबलाची चटणी करायची आहे. जाळ पण एकदम भारी चालू आहे, पाहू शकता मित्रांनो. ते काही धुम पण घेत आहे बोंबील नाही काय. आईला धूर लागतोय वाईस.
पुरी पोळी तरी ते म्हणा खाली.
हा पळी घेऊ काय धर.
जाता पोळी घे बापा. मस्त होईन ना आता.
करपावा नाही म्हणून आई आपली हलवून पण घेत आहे मस्तपैकी. पाहू शकता मित्रांनो.
चाळणी
करपा बिरपायचं बेवे काय? हा
नाही करता.
नाही करपायचं ना. तेल नाही टाकलं.
काय करते?
हा
पुरी तेलाच
मग आधी असं बोंबीलच टाकायला लागते तर काय. हा
काय डोकं डोकं पडलं तर.
तेल टाकील काय आदोबर का बरं तेल नाही टाकलं?
हम्म.
हा
पोरगीला झालं डोळ्याचं मासे खायला.
मस्तपैकी आईने तेल टाकलं आहे, हलवून पण घेत आहे. पाहू शकता मित्रांनो एकदम.
त्याचा झाला डोळा चांगला.
पाहू शकता मित्रांनो इकडं आपल्या इकडं भाकरी पण बनवायची चालले.
शिरूरला गेला आणि दुनियाला
पाहू शकता मित्रांनो कसा जाळ पण मस्तपैकी चालू आहे.
जेव्हा तेव्हाच म्हणा.
मित्रांनो या भाकरी आपण चुलीवरतीच भाजीत असतो खरंच.
तात्या तुम्हाला काय भाकर झाली?
खूप मित्रांनो टाइम पण झालेला आहे, नऊ वाजून दहा मिनटं मित्रांनो झालेला आहे.
नऊ वाजले. वाजले असं टाइम झाला.
पाहू शकता मित्रांनो आई मसाला पण टाकून घेत आहे चटणीला. बॉम्बलाची मित्रांनो ही चटणी एकदम मस्त आई आपली बनवून घेत आहे.
सकाळी ओतला आईने मसाला मसाला मसाला.
सकाळी व सकाळी भरलं ना मसाला आपलं, मसाला नव्हतं राहिलं.
हा, याच्यात मसाला नव्हता राहिला. कायचा मसाला राहिला? डबडू मोकळं झालं.
ही मित्रांनो अशा आपल्याला चटण्या बिटण्या गाय गडबडीत करायला आता ते कडधान्य कवा शिजायचं कवा व्हायचं असं टाइम टेबल झाल्यावर, त्यामुळे तर हे असं टपकन आपलं गाय गडबडीत थोड्या वेळात होत असतंय तयार.
सकाळी मसाला ओतला, हळद ओतली, सुकट उशी ओतून ठेवली होती ते जरा
मस्तपैकी आईने आता खलून घेतलेले आहे.
गाय गायन कस द्या.
एक मस्तपैकी भाकर पण फुगलेली आहे.
हा, इकडे बघ दाखव.
या या पुढे चला.
भाकर पण आपली तयार झालेली आहे.
नाही हो. हा ये ये सकाळी तुकडा खायला लागला.
या चला खंडू, या जेवाय चला.
खंडू ये, खंडू मिरची मिरची खंडू राहतो पाहून चारा नाही बाग.
झाली मित्रांनो आपली बोंबलाची चटणी पण तयार झालेली आहे.
पुरं त्या खडका हळून काढा त्या हांडा.
इकडं मस्तपैकी भाकर पण झालेली आहे तयार, गरमागरम मस्तपैकी.
जाते.
मग मित्रांनो आपला जाळ चालू आहे.
चांगलं लाकूड असलं लाकड आहे मुडीचा झाला.
दुसरी भाकर मित्रांनो तव्यावरती टाकलेली आहे. पाहू शकता मित्रांनो दोन चुलीत आपल्या हे, इकडे एक चुली, इकडे चटणी आणि ते तिकडे भाकरी सुद्धा बनवायचं काम चालू आहे. काय करता मित्रांनो, या आपल्या गरीब मेंढपाळाचं हलवानवास असतंच, पण प्रत्येक संकट काळाला सामोरे जायला लागत असतं मित्रांनो.
दे ना तिथं.
खरं तर येळ येळप्रसंगी कसलं पण दिवस काढायला लागत असतात मित्रांनो आपल्याला.
आहे का ठेवायला काय? हांड्या ठेवा. बोलल्यावर मग काय काय ना राग येत.
मस्तपैकी खंडू पण जेवायला लागला. आईने आता कांदा बिंदा चिरून देते की नाही त्यांना? कशी काय चटणी झाली रे? हा
मस्त झाले मस्त.
उलट मला काय नाही केलं म्हणजे.
लय भूक केला होता नाही का?
हा, दिवसभर जेवत नाही ना मी.
उलट मी बरा नाही ते पोरांनी दिलं इकडं.
टाइम जेवतो काय?
हा, सकाळची एक भाकर आणि संध्याकाळची एक भाकर.
पाहू शकता मित्रांनो, हे असं आपलं रम्य वाड्यावर वातावरण असतं खरं तर. पाहू शकता संध्याकाळचं
दे तुला उलट झाल्या ना ते भाकरी.
हे असे नवनवीन प्रकारचे मित्रांनो आपले दर दिवस हिडो हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. तुम्ही आपल्याला नक्की सबस्क्राईब करा. या गरीब मेंढपाळाच्या चेहऱ्यावरती
ते येईन ना बोलल्या.
मच्छर.
हास्य हसू आणण्याचं काम तुमचं आहे मित्रांनो. धन्यवाद.
त्यांची.